अफगाणिस्तानला ऑल आऊट करत भारताचा दणदणीत विजय, सुपर एटमध्ये टीम इंडियाची विजयी सलामी. भारतीय संघाने अफगाणिस्तानवर विजय मिळवत सुपर एटमधील मोहिमेला विजयाने सुरुवात केली आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसमध्ये टीम इंडियाची विजयी मालिका सुरूच आहे. गुरुवारी झालेल्या सुपर एट सामन्यात भारताने अफगाणिस्तानविरुद्ध सत्तेचाळीस धावांनी विजय मिळवला. भारताने प्रथम फलंदाजी करताना एकशे ब्याऐंशी धावांचे लक्ष्य ठेवले होते. प्रत्युत्तरात अफगाणिस्तानचा संघ निर्धारित वीस ओव्हरमध्ये फक्त एकशे चौतीस धावा करू शकला. भारताकडून जसप्रीत बुमराहने भेदक गोलंदाजी केली. त्याने चार ओव्हरमध्ये सातच रन देऊन तीन विकेट घेतले. अर्शदीप सिंगनेही तीन विकेट घेतले, तर कुलदीप यादवने दोन, अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजाने एक एक विकेट घेतली. तत्पूर्वी भारताने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना आठ बाद एकशे एक्क्याऐंशी धावा केल्या होत्या. सूर्यकुमार यादवने अठ्ठावीस चेंडूत पाच चौकार आणि तीन षटकारांच्या मदतीने झंझावाती अर्धशतक झळकावले. भारताची सुरुवात अजिबातच चांगली झाली नाही. कर्णधार रोहित शर्माने आठ आणि विराट कोहली चोवीस धावांवर आऊट झाले, तर ऋषभ पंतने वीस धावा करून दुसऱ्या विकेटसाठी त्रेचाळीस धावांची भागीदारी केली. शिवम दुबे तर जास्तीत जास्त दहाच धावा करू शकला. सूर्यकुमारला सामनावीर पुरस्कार म्हणून देण्यात आला. रवींद्र जडेजाने सात आणि अक्षर पटेलने बारा धावांचे योगदान दिले. अफगाणिस्तानकडून कर्णधार राशिद खान आणि फजलहक फारुकीने प्रत्येकी तीन विकेट घेतले. नवीन उल हकला एक विकेट मिळाली.